गाईस, हे घ्या. आजपासून कस्टमर्ससाठी काही बनवलं तरी चालेल, आमच्यासाठी हे बनवायचं.
ताई, ही लिस्ट अर्धवट आहे का?
अर्धवट आहे? बरोबर आहे.
बरोबर
नाही, पण यात पावभाजी कशी करायची हे अर्धवट लिहिलंय.
हां,
पावभाजी?
हा, हे उकडलेलं भाज्या, उकडलेलं कडधान्य, गाजर, काकडी, टॅमॅटो.
आम्ही हेच खाणार आहोत.
हेच खाणार आहे?
येस.
पण मग याला फोडणी कशी द्यायची? म्हणजे मोहरीची की जिऱ्याची, आणि तेलात की तुपात?
Oh my god, no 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 no, तेल आणि तूप तर स्ट्रिक्टली नो, not allowed.
मग असंच खाणार?
नाही नाही, असंच कसं खातील? पोळ्या किंवा फुलके, नाही तर मी परोठे करू का?
गाईज, आता ना माझं डोकं गरम होऊन होऊन ना माझ्या कॅलरीज बर्न होतील. ओके, आजपासून आम्ही फक्त उकडलेल्या आणि कच्च्या भाज्या खाणार आहोत आणि बरोबर ज्यूस.
हे ज्यूस, पालक आणि कारल्याचं ज्यूस, शिमला मिर्च लाल आणि पिवळ्या याचं ज्यूस, कोबी आणि बीटरूटचं ज्यूस.
Any problem?
नाही, तुम्ही खाणार, मला काय प्रॉब्लेम.
गुड. ए पर्या, उकडलेल्या भाज्या उकडायला ठेव पटापट.
उकडलेल्या भाज्या परत उकडायला कशा ठेवू?
या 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 या, लवकर या, लवकर या, लवकर या.
सगळं घेतलेलं बघतो.
या इकडे ठेवा. ठेवा.
हा बघू, त्याला सांग पाठवायला.
इकडे नको, इकडे नको. तू इकडे हे मागे ठेव, मागे ठेव. नाही नाही, हे इकडे ठेवा, हे इकडे ठेवा. अरे तिकडे नाही रे, इकडे या बाजूला, या बाजूला.
अरे भाई, 2 दिवसात पाठवतो सामान.
थांबा, हे ना थोडं इकडे करा. ए ए काय एवढंच आणलं तुम्ही? हा हा, इकडे ठेवा. हा हे ठीक आहे, ठीक आहे. नाही थांबा. ए अरे काय एवढंच काय सामान? ए ए इकडे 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 तू हे दोघंही थोडं. ए अरे एवढंच सामान काय आणलंय तुम्ही? हा हे काय आहे? हा काय एक मिनिट, एक मिनिट, काय एवढंच सामान आणलंय तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट करतो.
हा हे उचल, ते उचल उचल, हे उचलून बघ.
ए भाई, जरा शांत राहा.
काय
एक तर दुसऱ्याचं सामान आहे, पडलेलं होतं म्हणून 2 दिवसासाठी आणलंय. आणि काय आहे ना भाई, आपण हुकुमचा एक्का आहे, गुलाम नाही. हे ऑर्डर वगैरे परत द्यायची ना. नेक्स्ट टाइम ऑर्डर देशील ना तर बॉक्स पॅक करून डायरेक्ट बॉर्डरवर पाठवेन, नाहीतर कानाखाली मेंढीकोट्ट फिक्स.
अरे हा काय माणूस आहे? बरं झाला आलास. हा काय माणूस आहे, हा सतत धमक्या काय देतो? अरे
भाई, याला सांगा नेक्स्ट टाइम ऑर्डर द्यायची नाही, रिस्पेक्टने बोलायचं.
बघ, अरे काय रिस्पेक्ट, कुठला रिस्पेक्ट कमवावा लागतो.
थांबा तुम्ही दोघं दोघं. आता तुम्ही जर काही बोललं ना दोघांपैकी कोणी, तर रप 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 असे कानाखाली लावेन ना डीप मारून दोघांना ससून मध्ये बसून राहायला लागेल. अरे काय भाई, कसं आहे?
जोरात.
हा कशी चालली व्यायामशाळा?
राणादाची कृपा आहे, एकदम जोरात.
हल्ली सगळ्यालाच राणा धावायचंय म्हणून सगळेच येते जिमला. चालतंय की.
ते जाऊ दे भाई, ये इकडे हो. भाई, तुमची कुठे अंजली? जवानीता.
हे बाई जॉनिता.
कुठे? ते जवानीता.
Come on, Puppy, come on, come on, you can do it. I know you can do it. Come on, Puppy, come on, come on. जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा. I know you can do it. Please, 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 please. For me.
For you, for you.
Two more. Puppy, come on, come on, you can do it. Two more, two more, two more, two more, two more. Feel a heat, feel a kick, feel a power, feel a punch. Feel a heat, feel a kick, feel a power, feel a punch. सबसे हॉट सबसे हार्ड, जो बुरा है उसकी वाट, आ गया है देखो बॉडीगार्ड. बाजुओं में इसके दम, इसके आगे सब है कम, आ गया है देखो बॉडीगार्ड.
तेरा ही तेरा इंतजार, आ गया है देखो बॉडीगार्ड.
भाई काय हो? हो भाई, एका दिवसात जिम करून काय लालबाग श्री मिळणार आहे काय? हा ए भाई, पकड रे.
अरे काय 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 झालं?
अरे भाई, मिरगी आली वाटतं जिम करून.
जिनी मिनी जिनी काय रे? या आपल्याला ससून मध्ये नेणार होते, यांनाच ससून मध्ये न्यायची वेळ आली.
ओ भाई, ए भाई,
What are you doing? Exercise करणं सुरू करणारच की नाही?
अगं ह्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे टेक्निकली, कारण थोडा बॅलन्स जातोय, हे अंगावर येऊ शकतं.
Oh God. Come on. Faster, faster, come on, come on. अरे come on tiger. Continue, continue. हे काय करतेस?
टिश टिश.
हा? Oh God.
Okay okay, काही झालं काही झालं?
मनावर घेऊ नको. सावकाश.
Come on, come on.
मी 2 सेट मारून येतो. हो हो. मुक्ता.
पाल ले कोई रोग नादान जिंदगी के वास्ते, सिर्फ सेहत के सहारे जिंदगी कटती नहीं.
नसीब 1997. अरे पाठ झालंय आम्हाला आता हे.
भाई पाठ झालंय नाही, पाठ गेलीये, मान गेलीये भाई, काहीच करता येत नाहीये. एकच सांगतो, एक खरूज नायटा काहीही चालेल भाई, पण हे व्यायामाची खुजली नको.
काय वेडा आहेस का तू? खरूज नायटा कधी झालाय का तुला?
ए हट.
म्हणून म्हणतोयस ते परवडलं. आणि उद्या याचे रिझल्ट मिळतील ना तेव्हा सगळं करेक्ट वाटायला लागेल तुम्हाला. थोडं push yourself, come on.
Correct correct time झालाय आता भुकेचा. करेक्ट टाइमला भूक लागली आता, करेक्ट टाइमला लय जेवण जेवलं की मग करेक्ट झोप लागेल आणि मग उद्या सकाळी उठून परत करेक्ट व्यायाम करता येणार.
करेक्ट करेक्ट टाइम टेबल आहे भाई, पण कॅलेंडर कुठे आहे? कॅलेंडर आपला जेवण घेऊन का नाही आलाय?
Dinner is ready.
थोडस
हे काय?
डाएट फूड मी बनवलंय.
काय आम्हाला हे कुठे काय बनवलंय भाई? हे तर फक्त कापलेल्या भाज्या आहेत, डायरेक्ट फ्रॉम ट्री.
बरं ते ठीक आहे, पण मेन कोर्स कुठे आहे?
हाच आहे मेन कोर्स.
हे
ए आठ, मी हे नाही खाणार, मला चांगलं पाहिजे जेवायला.
हेच मिळणार आहे, आपल्यासाठी वेगळं काहीही बनवलेलं नाही.
हेच आहे म्हणजे मला नाही चालणार हे. माझी माय सांगायची मला, जाड बारीक काही नसतं, अंगात शक्ती पाहिजे शक्ती. आणि गावाकडे आमच्या पैलवान लोक असतात ना, दिवसभर बेकार व्यायाम करतात आणि तेवढंच खातात पण. मला चांगलं पाहिजे खायला, मी नाही खाणार, मी चालले. चल.
आमच्या कोणासाठी काही आणू नकोस, कळलं ना? आपण हेच खायचंय बरं का. नाही नाही, ए तू चेहरे करू नकोस, कळलं ना? आपण हे म्हणजे हेच खायचंय, ठरलेलं आहे फायनल. तिने हार मानली, आपण मारायची नाही. हां, आज सकाळीच वाचलंय मी, फिटनेस एक्सपर्ट रुजुता डावरे परुळेकर यांच्या सांगण्यानुसार तुमच्या स्वास्थ्यामध्ये केवळ 40% हात तुमच्या व्यायामाचा असतो, 60% हात हा तुमच्या डाएटचा असतो. त्यामुळे ही म्हणते ते बरोबर आहे, आपण हेच खायला पाहिजे. चला चला सुरू करा, चला खायला सुरुवात करा, कमा.
ए
हात हात
काय होतंय?
काय तू जरी बनवलं नसशील ना तरी कस्टमरसाठी बनवलेल्यातलं जेवण उरलेलं आहे, मी तेच जेवणार आहे. तुम्ही काय?
असू दे, काय हरकत नाही. आपण ठरवलंय ना, आपण डाएट करायचं, आपण डाएट करायचं. येस येस, खरं सांगतो, कारण health is wealth.
On guys, shoulder rotations, shoulder rotations. 10 ahead, 10 backwards. Come on.
चला चला, वा वा, बस, बस, चला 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 चला, सुरुवात करा धावायला, चला.
सावकाश,
नाही नाही, थांब ना, अजून वॉर्म अप करायचंय.
ए चला पटकन यार, मला जायचंय यार, मला बाजार हाटला जायचंय.
अरे चिठ्ठ्या कुठे पडल्या आहेत?
माझ्या मैत्रिणीचं आडनाव आहे बाजार हाट.
Forward stretch.
Sayali बाजार हाट, हरियाणाची.
Come on guys, side twist.
अजून काय आडनाव असतात मग तिकडे?
टेबल संभालियो नी, उस टेबल पे ऑर्डर लोणी.
यार तुम्ही सिरियसली करणार आहात का? काय टाइमपास चाललाय यार?
सिरियसली बाजार हाटला जायचं.
हा?
एक कर ना वॉर्म अप.
अरे काय warm up warm up warm up भाई, इतकी गरमी होते ऑलरेडी भाई, गरमच आहे बॉडी.
पण बॉडी आतून पण गरम व्हायला पाहिजे, नाहीतर एक्सरसाइज करण्याचा काही पॉईंट नसतो. टोटल.
अरे यार तुम्ही काहीच सिरियसली करत नाही यार, याला काय अर्थ आहे यार? तुम्ही क्रिकेट सिरियसली खेळत नाही, तुम्ही व्यायाम सिरियसली करत नाही, हे काहीच सिरियसली करत नाहीत यार. हे टीम स्पिरिट आहे का आपलं यार?
ए ऐक नाही, तुला माहिती म्हणून सांगतो, आपला मुख्य व्यवसाय हॉटेल चालवणं आहे, ती सिरियसली करायचं.
केवळ यांना बुकळण्यासाठी ना मला फिट व्हायचंय. आता तर फिट होणारच आहे.
Come on.
हा?
काही सिरियसली करत नाहीस, कर ना.
Come on, Papya भाई, come on.
हा हा भाई,
Come on. काय साहिल भाई?
प्रोटीन.
Yes yes.
क्या बात है, क्या बात है, come on.
हो.
Come on, come on Papya भाई.
काय रे स्पोर्टी.
येस येस भाई.
Side side side.
काय? Come on.
Side, round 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 round.
भाई, मिरची Spot fixing.
Round. Spot jogging. Jump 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 jump. Higher. Come on. Higher higher. Spot jogging, spot jogging, spot jogging.
मला एकच वाटतंय, आपण मेन एक्सरसाइजला सुरुवात करूया का?
Lunges.
कारण वॉर्मअप मध्येच आपलं.
Come on guys, इथून त्या झाडापर्यंत, झाडाला टच आणि बॅक.
ई एवढंच?
50 रेप्स.
म्हणजे 50 वेळा?
येस.
हे थांब आता भाई, 50 वेळा काय एकत्र 50 वेळा सगळ्यांनी मिळून करायचंय का? का एकटे?
काहीच सिरियसली घेत नाहीत यार हे लोक, काहीच सिरियसली घेत
नाही, खरंच विचारतोय भाई. आमच्या इथे जप करतात ना भाई, तेव्हा असं सगळ्यांचं मिळून मोजतात ते.
Come on guys, on your mark.
जप यार, तू काय हे काय जप काय बोलतोय यार?
Get set.
हाजी कोची.
Go.
भेड़ की हाहाकार के बदले शेर की एक दहाड़ है
1,
अरे लाईन पाळा ना यार तुम्ही.
प्यारे. दंगल दंगल
अरे भाई जॉगिंग करायचं ना,
1,
दंगल दंगल ए
फास्ट का?
come on,
Dangal Dangal Dangal.
2,
Gopu नाना जिंदाबाद, गोपू नाना. अरे आमचे गोपू नानांनी काय केलं माहितीये का भाई? गोपू नाही.
येस, नाही नाही, मी येतोच तुला भेटायला.
come on, come on.
20-25 मिनिटात पोचतो, डोंट वरी. तू तिथेच थांब, मी लगेच आलो.
काय बोलत का बसलायस? चल धाव. Oh wow guys, protein shakes. Great, great, good, awesome. Come on,
मी आलो पूर्ण करू.
come on,
Break break.
बघू. अरे काहीच सिरियसली घेत नाहीत यार हे लोक.
come on, come on,
अरे किती हे बघ बघ हे काय करतायत, बघ, दाखव दाखव.
come on. Wow, awesome. Go for it Papya.
तर शरीर आणि मन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
वा वा वा.
हा, आत्ता आपण शरीरावर काम केलंय पण ते पुरेसं नाहीये. ते खाली टाक पप्या, ते खाली टाक. आज आपण शांत कसं राहणार हे शिकणार आहोत. मी तुम्हाला सांगतो की शरीर हे वादळासारखं असं काही करत असलं तरी सुद्धा मन हे असं अत्यंत शांत पाहिजे, एखाद्या खोल डोहासारखं. पप्या टाळ्या वाजवू नको, तू फरसाण काय खातोयस यार? मन शांत करायचा प्रयत्न करतोय, हा फरसाण खातोय यार. काहीच सिरियसली करत नाही ते लोक यार.
प्रोटीन चेक होता आधी, आत्ता भरलाय त्यांनी पर्सेंट. हा आत्ता भरलं त्याला, डॉक्टरनी सांगितलंय त्याला.
आता सगळ्यांनी डोळे मिटा. हळूहळू तुमचे सगळे स्नायू शिथिल होत चाललेत, शिथिल शिथिल. आणि त्याच वेळी तुमच्या मनात प्रकाशाचा एक किरण उच्छाद मांडतोय. हे बघा, शरीराची भूक शरीराची भूक असते, मनाची भूक मनाची भूक असते. हा प्रकाशाचा किरण तुमच्या मनाची भूक, मनाची भूक, अरे मनाची भूक भागवतोय रे, मनाची. हे फरसाण खातायत यार, किती घाणेरडे लोक आहेत यार हे. अरे हा काहीच सिरियसली करत नाहीत यार हे लोक. मी चाललो यार, तुम्ही करा तुमचं तुमचं.
हे घे भाई, घे थोडं तर घे.
डाएट चाललंय भाई.
गेला, आला आला भाई, आला, थांब थोडं का.
मी करणार आहे. अलर्ट अलर्ट, ते ठेवून दे, ठेवून दे.
डोळे मिटा. तुमचं शरीर शिथिल पडत चाललंय आणि मनात प्रकाशाचा किरण उच्छाद मांडतोय. शरीर शिथिल, मन उत्साही. शरीर शिथिल, मन उत्साही. शरीर शिथिल, मन. काय करताय रे तुम्ही? दगड काय मारताय तुम्ही?
बाई कावळा आहे का? कावळा आहे मागे, त्याला मागे कावळा. ए बघ त्याला.
अरे जाईल तो.
नाही बाई, इथे अलाउड नाही कावळा. हे काय काय हॉटेल आहे बाई? हे काय ते हे आहे का ते?
डोळे मिटा, डोळे मिटा.
मला राग येतो बाई.
हो हो. शरीर शिथिल, मन उत्साही. शरीर शिथिल, मन उत्साही. मनात पाण्याचा धबधबा कोसळतोय, शरीर मात्र दगडासारखं कोरडं आहे. मनात समुद्राच्या लाटा उसळतायत, शरीर मात्र किनाऱ्यासारखं थंड आहे. मनात मनात मृगाचा पाऊस आहे, पण शरीरात मात्र दुष्काळ पडलाय. मनात मनात बर्फवृष्टी होतीये. ते नको ना खाऊ, नको ना खाऊ ते.
Lunch is ready guys.
O great, चला चला. नाईस. लंच होईपर्यंत हेल्दी स्टार्टर.
हाच लंच आहे.
काय हे एक गाजर माझं अख्खं जेवण आहे.
Diet food bro.
मी हे असलं काय खाणार नाही हा. मी पोटभर जेवणार आहे.
मग बघा ना आपलं ते होते का ऍडजस्ट.
तुम्ही बघा ना तुमच्यात काही होत आहे का ऍडजस्ट.
नाही नाही बाई, ते आपल्याला आईने घरी जेवायला बोलवलं. बाई आलो आपण.
गाजर हलवा तरी द्यायचं.
दादा, दोन पुरी भाजी मिळतील का? दादा, पुरी भाजी, पुरी भाजी.
उर्मी, हम्म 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 हे नीट सोला ते. हे पप्प्या शेठचा आज ओरडण्याचा आवाज नाही आला.
काय? हो ना, आत्ता कुठे सवय झाली होती भाषेची त्यांच्या, आज ऑर्डरच नाही ओरडून.
अरे वहिनी, वो क्या है ना, वो कुछ वो डाइट शाइट कर रहे हैं ना, उसकी वजह से उनको बोलने की भी ताकत नहीं होगी.
पप्या शेठ, ए पोऱ्या, 2 प्लेट पुरी भाजी टेबल नंबर 4 वर, 5 1 वर, 5 टेबलवर.
हा, ए पोऱ्या, 2 प्लेट पुरी भाजी टेबल नंबर 4 वर, बडा पट. हा हा हा
हा हा हा खाणार?
हा,
नाही नाही, हे म्हणजे हा पूर्ण घ्या ना,
घ्या ना, घ्या ना. मी
उष्ट नको. अहो घ्या, उर्मीने मस्त बनवलंय.
हो.
भैया जी सच में अच्छे है, लो लो खा के देखो.
वास बघा ना, वास एकदम असा खुशखुशीत आहे. हा घ्या ना.